गाईज, आता मला गाडी आतमध्ये आणावं लागेल, हे दोन्ही गेट खोलून. गाईज, आत्ता लावली आपली गाडी इथे बरोबर मस्त पैकी चकाचक दिसून राहिली. हे दोन आणि एक ते हे बाबांनी धुतली. दुकानामध्ये बाबाचं हार बनवणं चालू आहे. कोणत्या कोणत्या गाडीचा झाला? फायनली गाईज, आपल्या पूर्ण गाड्यांना हार लावणं झालेलं आहे. बघा, तर मग आजचा आखरी दिवस आहे, तर आपण घट हलवून घेतो आता. उद्या आम्हाला दसरा आहे नाही, आम्ही फक्त नाही का ते सोनं वाटू सोनं. Guys, good morning. आपल्या सर्वांचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे महाराष्ट्र येथील चंद्रपूर शहरातून. गाईज, आता वाजले आहे 7:45 आणि बघा काय मोसम आहे बाहेरचा, पूर्ण साफ झालेला आहे. इतके दिवस पाऊस होता, आता मागच्या 2-3 दिवसापासून म्हणजे वातावरण एकदम साफ आहे. सकाळनंतर डायरेक्ट संध्याकाळी भेटत होतो तुमच्यासोबत, कारण की त्याच्या मागं खूप मोठं मोठं रिझन होतं. ते मोठं रिझन म्हणजे काय की मी बिझी होतो, दिवसभर कामात होते का, म्हणून ब्लॉग नाही बनवू शकलो. आता स्ट्रेट संध्याकाळी ब्लॉग बनवत आहो आणि आता गाडी धुवायला चाललो आहे, कारण की उद्या आहे दसरा. प्रश्न पडला असेल आज गाडी काऊन धुत आहे, लोक दसऱ्याच्या दिवशी धुतात. आम्हाला दसरा नाही आहे. दसरा काऊन नाही आहे की आमच्या फॅमिलीमध्ये कधीतरी खूप आधी आमच्या फॅमिलीमध्ये कोणाची तरी डेथ झाली होती, म्हणून आम्ही दसऱ्याच्या दिवशी गाडी वगैरे धुत नाही, पूजा करत नाही, म्हणून ते सगळं आजच करायचं आहे. माझी गाडी राहिली आहे, 3 गाड्या आहेत, एक कार आणि 2, एक इलेक्ट्रिक आणि एक बाईक. आता ते धुतो मी. गाईज, आता मला गाडी आतमध्ये आणावं लागेल. हे दोन्ही गेट खोलून गाडी आतमध्ये घेतो आणि ह्या स्पेसमध्ये मला धुवावं लागेल. गाईज, आत्ता लावली आपली गाडी इथे बरोबर मस्तपैकी. आता हिला धुतो, पटपट करतो गाईज, कारण की खूप संध्याकाळ म्हणजे खूपच आता टाईम होऊन गेलेला आहे, 7:30 वगैरे झाले आहे. पटपट करतो. गाईज, कार तर झाली आहे पूर्ण वॉश आणि आता बाकी आहे फक्त इलेक्ट्रिक आणि माझी बाईक, तिला साफ करायचं आहे, धुवायचं आहे. हे झाली आहे, पण याचे हे बाकी आहे, अंदरचे मॅट्स धुवायचे. तर त्या दोघांचं करतो, मग मॅट्स धुतो. गाईज, फायनली आपल्या गाड्या झाल्या आहेत धुवून. बघा मस्त चकाचक दिसून राहिली. हे दोन आणि एक ते हे बाबांनी धुतली आणि रिदाची सायकल हे बाबांनी धुतली. चला, गाड्या झाल्या आहे. आता याला छान टिक्का आणि हार वगैरे घालून देऊ, म्हणजे आपली पूजा होऊन जाते. उद्या काही करायची गरज नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं आपल्याला जमत नाही. पुरी गाडी वगैरे धुवून हालत झाली खराब, पुरं घामाने असं किचकिच वाटत आहे, असं वाटतं आंघोळ करू. बघू आता काय होते तर. आणि गाईज, दुकानामध्ये बाबाचं हार बनवणं चालू आहे. कोणत्या कोणत्या गाडीचा झाला? मोठ्या गाडीचा लावून हो अंदरच राहू देतो. चला, ठीक आहे ना. सायकल अंदर गेली, बाहेर काढा लागेल. रिदाच अंदर घेऊन गेला आपली सायकल. चला तर गाईज, आपल्या कारला तर लागलाय हार. आता बाकी दोन गाड्याला आपल्याला, तीन गाड्यांना आणि एक आपली रिदाची सायकलला हार लावायचा आहे. आता मी होऊन जातो थोडासा फ्रेश. फ्रेश झाल्याशिवाय मला बरं नाही वाटणार. आता फ्रेश होतो, मग बाकी गाड्यांना हार वगैरे लावून फायनल टिक्के वगैरे लावून खतम करतो. गाईज, मस्तपैकी फ्रेश झालो, आता बढिया वाटत आहे. चला मग आता बाकीचे हार बनले असेल ते लावून देतो गाड्यांना मी. फायनली गाईज, आपल्या पूर्ण गाड्यांना हार लावणं झालेलं आहे. बघा, 1, 2, 3 आणि ते 4. गाईज, मेन राहिलं रिदाची सायकल, त्याला राहिलं आपली हार लावून. आता चला, हार बनला असेल त्याचा पण लावून देतो. आणि आखरी रिदाच्या सायकलला पण हार लावला आपण गाईज. तर आता सगळ्या गाड्यांची आणि सायकलची पूजा करायची आहे, त्यासाठी ताट आलं. चला मी करून घेतो आता. तर गाईज, आता बाबा करून राहिले आहे गाडीची पूजा. हा, 2, 3, 4, 5. हा, लावा आता कुंकाचे पण. बढिया. रिदाच्याही गाडीला लावून द्या, म्हणजे सायकलला. 1, 2, 3, 4, 5. हा, आता इलेक्ट्रिक गाडीची पण झाली. आता राहिली तुमची गाडी. या, आ जाओ. धुवून घ्या पहिले. आणि कारची पण झाली गाईज. आता आपल्याला हे अगरबत्ती लावून टाकू ना वाढून. तर गाईज, फायनली आता आमची पूजा झालीच आहे. त्या दोन गाड्यांना, तुमच्या गाडीला पण करा ना. गाईज, झाली पूजा झाली. आम्ही उद्या करू नाही शकत होतो तसं तुम्हाला सांगितलं, आज करून टाकली. उद्या काही करायची नाही, उद्या आम्हाला दसरा आहे नाही. आम्ही फक्त नाही का ते सोनं वाटू. सोनं म्हणजे ते सोन्याचे पत्ते. गाईज, नवरात्र 9 दिवस असते. आजचा 9वा दिवस आहे. आज दिवस संपलेला आहे आणि आजचा आपला घट आहे, ज्याला आज आपण आता हलवू. म्हणजे आजपासनं घट म्हणजे नवरात्र संपली. उद्याचा दसरा आहे, दशमी आहे.
तर मग आजचा आखरी दिवस आहे, तर आपण घट हलवून घेतो आता. तर आता अमृता घट हलवून राहिली. येस, हो गया काम. सर्वजण म्हणू जय माता दी, जोर से बोलो, सारे बोलो.
जय माता दी.
काही आता पूर्ण गाड्यांची पूजाही झाली, घट पण हलवणं झालं, कारण की आजचा आखरी दिवस होता, 9वा दिवस. आजचा दिवस पण संपला म्हणून घट हलवून टाकला. उद्या आम्हाला जमत नाही, उद्याचा दसरा आहे म्हणून आज आम्ही रात्रीच हलवून टाकला. तर अशा प्रकारे आमचा दसरा तर झाला आहे. उद्या फक्त एक औपचारिकता असंच म्हणते ना त्याला, एक फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही कपडे घालू आणि ते सोनं देऊ, बस. चला आता भूक लागली, आता जेवण करायला जाऊ. क्या है मेनू पप्पा?
मेनू आज दाल भाजी है.
दाल भाजी नहीं, दाल फ्राय, पोड़ी है और मीठे में क्या है?
दाल भाजी
बासुंदी. मजा है पप्पा की. आज रिदाच्या स्कूलमध्ये नाही का गरबा झाला, मी तुम्हाला सांगणंच विसरलो. तर रिदा सांगतो पा कसे गरबा करत होते. रिदा, कसे करत होते गरबा? असे असे फिरत होते है ना. आणि तुझा फ्रेंड कसा करे?
गोरिल्ला.
<laughs> रिदात गरबा स्टाईल. मग तू का नाही केला रिदात? हा, तू का नाही केला? तू का नाही केला? तू गरबा का नाही केला?
मला
हो का, आठवण नव्हता.
आपल्याकडे ते दांडिया नाही ना.
अच्छा.
दांडिया.
गाईज, आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम
असं तेव्हा भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत सतरा खेळत राहते. बाय.